नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास थंडीच्या दिवसामध्ये इडलीचं पीठ कसं फर्मेंट करायचं. एक खास ट्रिक वापरून आज आपण गुबगुबीत अशा इडलीचं पीठ तयार करणार आहोत. तुम्हाला पाहूनच कळत असेल इडली किती जाळीदार, मऊ, लुसलुशीत आणि गुबगुबीत अशी तयार झालेली आहे. तर कोणती आहे ती ट्रिक, यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका बाउलमध्ये तीन कप तांदूळ घ्यायचे आहेत. इथे मी साधा तांदूळ वापरलेला आहे. हा तांदूळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. यानंतर इथे आपण हा तांदूळ स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा चांगला धुवून घेणार आहोत. इडली करताना शक्यतो आपल्याला इथे चिकट तांदूळ वापरायचा नाही. साध्या तांदळाचा वापर करून इथे आपल्याला इडली तयार करायची आहे. आता इथे मी हा तांदूळ स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा चांगला धुवून घेते. आता हा तांदूळ चांगला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा पाणी घालायचं आहे आणि यामध्ये पाणी घालून यावरती झाकण ठेवून आपल्याला एक चार ते पाच तासांसाठी हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. यामध्ये पाणी घालताना आपल्याला थोडंसं जास्त घालायचं आहे, जेणेकरून तांदूळ भिजून वरती आल्यानंतर ते पाण्यामध्येच छान भिजतील. आता हा बाऊल साईडला ठेवल्यानंतर दुसऱ्या बाऊलमध्ये इथे आपल्याला ज्या कपने आपण तांदूळ घेतले त्याच कपने एक कप उडदाची डाळ घ्यायची आहे आणि एक अर्धा चमचा मेथीचे दाणे इथे आपण घेतलेले आहेत. आता ही डाळ आणि मेथीचे दाणे सुद्धा इथे आपण स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा चांगले धुवून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.
आता डाळ चांगली स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पुन्हा यामध्ये आपण इथे पाणी घालून घेणार आहोत. यामध्ये सुद्धा पाणी घालताना भरपूर असं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून डाळ आणि तांदूळ चार ते पाच तासांसाठी भिजत ठेवायचं आहे. चार ते पाच तासानंतर हे तांदूळ आणि डाळ चांगले भिजलेले असेल. आता सर्वात अगोदर इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले तांदूळ काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मावेल इतके तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदळामधीलच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरला इथे आपण हे बारीक करून घेणार आहोत. तांदूळ मिक्सरला बारीक करत असताना रवाळ टेक्स्चरमध्ये बारीक करायचा आहे. अगदी खूप बारीक असे तांदूळ इथे आपल्याला बारीक करून घ्यायचे नाहीत. ज्या पद्धतीने बारीक रवा असतो त्या पद्धतीने रवाळ टेक्स्चरमध्ये हे तांदूळ इथे आपण बारीक करून घेणार आहोत. आता याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा राहिलेले हे तांदूळ या मिक्सरमधून बारीक असे करून घेतलेले आहेत. आता तांदूळ बारीक केल्यानंतर यामध्ये आपल्याला उडदाची डाळ बारीक करून घ्यायचं आहे. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी उडदाची डाळ ही घालून घेतलेली आहे. आता डाळ बारीक करत असताना सुद्धा इथे आपल्याला या उडदाच्या डाळीमधील पाण्याचाच वापर बारीक करत असताना करायचा आहे. आता इथे मी संपूर्ण डाळ यामध्ये घालून यामधील थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. उडदाची डाळ मात्र आपल्याला बारीक करताना एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता बारीक केलेली उडदाच्या डाळीची पेस्टसुद्धा इथे आपण या बारीक केलेल्या तांदळाच्या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत. आता हे संपूर्ण मिश्रण इथे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक केलेली उडदाची डाळ आणि बारीक केलेले तांदूळ हे मिश्रण एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक पाच ते सहा मिनिटांपर्यंत इथे मी हे चांगलं मिक्स करून घेते. आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर इथे आज आपण या थंडीच्या दिवसामध्ये पीठ चांगलं फर्मेंट होण्यासाठी कांद्याचे काप या पद्धतीने या पिठावरती ठेवून द्यायचे आहेत आणि अलगद असे बोटाच्या साहाय्याने हे आपल्याला या पिठामध्ये थोडेसे बुडवायचे आहेत. आता हे पीठ आपण रात्रभर असेच झाकून एका गरम ठिकाणी ठेवून देणार आहोत. इथे मी रात्रभर हे पीठ असेच झाकून ठेवलेलं आहे. आता सकाळी तुम्ही पाहू शकता इथे आपलं हे पीठ जाळीदार अगदी मस्त आणि छान असं फर्मेंट झालेलं आहे.
तुम्हाला पाहूनच कळत असेल पीठ किती छान फर्मेंट झालेलं आहे. आता यावरती आपण जे कांद्याचे काप ठेवलेले आहेत ते आपण काढून घेणार आहोत. हे कांद्याचे काप या पिठामध्ये ठेवल्यामुळे इडलीला कांद्याचा उग्र वास हा अजिबात येत नाही. आता इथे आपण हे सर्व कांद्याचे काप काढून घेतलेले आहेत आणि मस्त असं जाळीदार अगदी क्रीमसारखं इथं हे इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता इथे आपण हे पीठ चमच्याने चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी इथे आपण यामध्ये घालणार आहोत. इथे हे पीठ छान असं फर्मेंट झाल्यामुळे इथे मी सोड्याचा वापर केलेला नाही. जर तुम्हाला बेकिंग सोडा यामध्ये घालायचा असेल तर नक्कीच यामध्ये तुम्ही अगदी चिमूटभर असा बेकिंग सोडा यामध्ये घालू शकता. आता लगेचच इथे आपण इडली तयार करायला घेणार आहोत. इथे मी इडली प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे आणि हे इडली बॅटर इथे आपण या प्लेटमध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही, या पद्धतीनं बॅटर इथे आपण तयार करून घेतलेला आहे. आता एका साईडला इडली प्लेटमध्ये इडलीचे पीठ घालण्या अगोदर इथे आपण इडली पात्रामध्ये पाणी घालून ते छान गरम करून घ्यायचं आहे. पाणी चांगलं गरम झाल्यानंतरच इडली प्लेट आपल्याला इडली पात्रामध्ये ठेवायचे आहेत. आता झाकण ठेवून एक दहा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. तर दहा मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मस्त अशा छान गुबगुबीत इडल्या इथं आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला पाहूनच कळत असेल. तर इडली थोडीशी थंड झाल्यानंतर इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने ही इडली या थंडीच्या दिवसांमध्ये नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही इडलीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या येणाऱ्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.